हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जितवाडा, जो हरभऱ्याच्या डाळीपासून बनवला जातो. अतिशय टेस्टी आणि भाजीला काही नसताना आपण ही रेसिपी बनवू शकता. चला तर आपण याची रेसिपी पाहूया. सर्वप्रथम मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हरभऱ्याची डाळ छान धुवून घ्यायची आहे आणि भिजत ठेवायची. चार पाच तासानंतर छान भिजते हरभऱ्याची डाळ. पहा, स्मूथली भिजली आहे. त्याचे दोन तुकडे होतात ते म्हटलं ती भिजली आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडे घेऊ आणि त्याच्यामध्ये ही डाळ वाटून घेऊया. त्याच्यामध्ये दोन तीन मिरच्या घ्यायच्या हिरव्या, लसूण आणि आलं देखील घेतलं आहे मी. आणि चमचाभर जिरे घ्यायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि छान बारीक वाटून घ्यायचं. बारीक म्हणजे अगदी बारीक नाही, जरा ओबडधोबडच वाटून घ्यायचं. पाय असं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त बारीक वाटले तर वड्यांचा आकार छान येत नाही, पसरतो. त्यामुळं याच्यामध्ये पालक हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकते किंवा नसेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल. हळद घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स केल्यानंतर सगळी मीठ वगैरे पसरून पसरतं, त्या पूर्ण वड्यांना लागतं. आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. जेव्हा तुम्हाला घरात भाजीला काय नसेल ना, एकदम उत्तम आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवू शकता तुम्ही आणि खायला देखील अप्रतिम लागते. मोठा गॅस ठेवायचा पहिल्यांदा आणि दोन्ही साईडने भाजून घेतल्यानंतर गॅस लहान करायचा, म्हणजे आतमध्येपर्यंत आपले वडे तळले जातात. असे कुरकुरीत छान तुम्ही नुसते वडे देखील खाऊ शकता, कुरकुरीत खूप छान लागतात खायला. मी वाटण्यासाठी टोमॅटो घेतला आहे, ओलं खोबरं आहे, तुम्ही सुक्कं देखील घेऊ शकता. आलं लसूण आणि मिरची देखील घेतली आहे आणि कोथिंबीर.
छान बारीक वाटण वाटून घ्यायचं. बा आपली छान वाटण वाटून झालेलं आहे. कढईमध्ये जी तळलेली कढई त्यातलं तेल थोडं कमी केलं आहे मी, थोडंसं ठेवलं दोन पाय एवढं. जिरं मोहरी टाकले आहे, हिंग टाकले आणि आता कांदा देखील टाकला आहे. छान कांदा ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की आपण वाटण वाटलेलं टाकायचं आहे याच्यामध्ये आणि ते देखील छान परतून घ्यायचं आहे. लाल तिखट घातलं आहे, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला. तुम्ही याच्यामध्ये मटण मसाला देखील घालू शकता. मटण मसाला माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नाही घातलेला. अजून टेस्ट वाढते भाजीची. पहा आपलं वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी दुधावरची साई घातलेली आहे. दुधावरची साई घातल्यामुळे छान तर्री येते भाजीला आणि भाजी टेस्टी देखील होते. कस्तुरी मेथी घालूया थोडी. पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही, जास्त घट्ट देखील नाही करायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण तळलेले वडे याच्यामध्ये सोडूया. भाजीला उकळी आल्यानंतर सोडायचे वडे आणि छान शिजून द्यायचे एक पाच दहा मिनटं. आणि पाच दहा मिनटानंतर आपली भाजी रेडी आहे, शिजलेली आहे. चला आपण सर्व करूया. छान अशी व वड्याची भाजी, चपाती, दही, भेंडी आणि पापड. आणि मी तळलेले दोन तीन वडे बाजूला ठेवले होते, ते देखील आपण या ताटामध्ये घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा हा उत्तम पर्याय आहे तुम्हाला बनवायला आणि टेस्टी देखील आहे आणि सोपीसुद्धा आहे. तर नक्की ट्राय करून पहा तुम्ही. Thank you.